नमस्कार, मी सागर पाटील, Maharashtracha Awaj या न्यूज चॅनलवरती आपलं स्वागत करतो. मी आहे नवी मुंबई येथील कामोठे या ठिकाणी संकटमोचन खांदेश्वर धाम मंदिरामध्ये, जे बजरंगबलीचं आता एक नवीन मंदिर झालेलं आहे आणि त्या ठिकाणी आज शनिवार आहे आणि आज सव्वीस एप्रिल रोजी सात वाजता एक श्रद्धांजलीचा कार्यक्रम आयोजन केलेला आहे. जे आपल्या काश्मीर येथील पहलगाम येथे गेलेले टुरिस्ट फिरायला, त्यांच्यावरती एक भ्याड हल्ला आतंकवाद्यांकडून झालेला आहे आणि त्या भ्याड हल्ल्याचा निषेध म्हणून एक श्रद्धांजलीचा कार्यक्रम आहे आणि एक निषेध म्हणून एक कार्यक्रम आहे आणि त्याच कार्यक्रमासाठी मी आलेलो आहे आणि मी दाखवतो माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून.
आशीर्वाद मांगेंगे, उनके लिए शुभ मांगेंगे, भगवान उनको
जय श्रीराम, हर हर महादेव.
जगह दे। ऐसी हम लोग आज सुंदरकांड में प्रार्थना करेंगे। हम लोगों के परिवार के अपने लोग थे, ये वक्त है कि जब हम लोग एकता में बढ़ करके आगे बढ़े, तो आइए भाव उनको श्रद्धांजलि श्रद्धांजलि दे और उन्हें आशीर्वाद दे और श्री हरि से कृपा करे कि हे प्रभु, जिन लोगों की किसी नीच और दुष्ट लोगों ने निर्बल पूर्वक हत्या की है, उनकी आत्मा को शांति दे। हरि ओम हरि ओम हरि ओम, ओम शांति ओम शांति ओम शांति। तो हम लोग श्रद्धा सुमन अर्पित करेंगे, कैंडल जलाएंगे और उनकी आत्मा की शांति के लिए श्री हरि के चरणों में जगह के लिए आइए विनती करेंगे और उसके बाद में श्री सुंदरकांड का पाठ शुरू करेंगे। हरि ओम।
बघू शकता, शहीदांना श्रद्धांजली देण्यासाठी भरपूर एवढ्या प्रमाणात लोक आलेले आहेत कामोठ्यामध्ये. कॅमेरामॅन दिलीप गायकवाडसोबत सागर पाटील, Maharashtracha Awaj.